नमस्कार, मी Radhika Redkar. आत्ताच मी बागेत जाऊन आले, आमच्या ऑक्सिजन बागेमध्ये. संध्याकाळी आम्ही मैत्रिणी भेटतो ना तिथे. आणि गेले तर पावसाची सर आली मोठी, त्यामुळे झाडाखाली उभं राहिलं, तिथेच काय तर थोडा वेळ गप्पा मारल्या आणि सगळेजण आपल्या घरी निघाले. जास्त ज्येष्ठ नागरिकच जास्त येतात तिथे. उगीच पावसात भिजून सर्दी बिर्दी व्हायला नको या विचाराने बहुतेक सगळेजण, अर्धी बाग रिकामी झाली. तर आम्ही नि निघालो होतो ना, तर त्यावेळी एकदम एका बाजूने असा आवाज आला, आई मी पडलो असा. तर कोण बरं पडलं असं म्हणून आम्ही मागे बघितलं तर एक छोटासा मुलगा पाय घसरून पडला होता, असेल दीड एक वर्षाचा. आणि तो सांगत होता आपल्या आईला. लगेच सगळ्या आम्हा आज्यांचं जीव कळवळला म्हणून, अरे काय झालं तुला, कशा पडला तू अशा, नीट काय चालायचं ना आपण, नाही काही नाही लागलं, बघ बरं कुठं लागलं आहे तुला, काही नाही. तो बघ गेलासुद्धा उंदीर मामा घेऊन अड नंतर काय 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 मंत्र म्हणून छू करून तो गेला. पण गंमत म्हणजे काय, ते मूल थोड्या वेळाने हसायला लागलं आणि आपल्या आईच्या कडेवर बसून गेलं. पण मला त्याची गंमत काय वाटली माहिती आहे, एकही आजी त्याच्याशी नीट बोलली नाही. म्हणजे अशी की अरे नाही लागलं तुला, कुठे लागलं बघ बरं, काही नाही लागलेलं असं नाही. सगळेजण त्याच्या भाषेतच बोलायला लागले. म्हणजे मला गंमत काय वाटते माहिती आहे का, की घरात पाळणा हस हलला की हलला सगळेजण बोबडकांदे होतात. म्हणजे त्या मुलाशी आपण कधीही अरे बाळ उठलं वाटतं चला, आपल्याला ते पटतच नाही ना. म्हणजे कसं होतं ते, आपण असं कॉम्बिनेशन धरलं असेल लहान मूल की त्याच्याशी बोबडंच बोलायचं. म्हणजे आपल्याला ते बोबडे बोल कौतुके लडिवाळ असंच वाटत राहतं आणि आपण त्याप्रमाणे त्यांच्याशी बोलतो. अले सोनू उठलं का माझं, झोपी झाली का, मम्मम खायचे का आता, देणार हां दुधू देणार, आता ललायचं नाही, असंच बोलतो आपण, हो की नाही. तर तो जो लढीवाळपणा आणि असतो ना, तो मला तरी स्वतःला फार आवडतो. म्हणजे लहान मुलांशी तसं बोललं की खूप छान वाटतं, मुख्य म्हणजे खूप छान वाटतं. पण आता काय झालं माहिती आहे, आता ही बोलण्याची पद्धत आता राहिली नाही. आता मी बघते ना बागेमध्ये, पूर्वी कसं आम्ही दोन दोन तीन तीन वर्षाची मुलं व्हायची तरी त्यांना आपले कडेवर घेऊन चालत होतो. मला आता स्वतःला आत्ता असं वाटतं की अरे हे चुकीचं आहे बरं का, आपण त्याला बोटाला धरून फिरवायला फिरायची सवय हे करायला पाहिजे होती. कारण ते मग मूल पण ना जरा हे गेलं की आई उचलून घे, आई उचलून घे करत उभं राहायचं. तर त्यामुळे आता मी बघते ना, दीड दीड दोन दोन वर्षाची मुलं आपल्या आईवडिलांच्या बरोबर बागेत आलेली असली ना, ते आईच्या बोटाला किंवा वडिलांच्या बोटाला धरून चालतात की व्यवस्थित ती. तर ते एक मला फार हे वाटतं. आणि दुसरं म्हणजे आताची पद्धत काय माहिती आहे की मुलांशी बोबडं बोलायचं नाही, व्यवस्थित नॉर्मल आपण मोठ्या माणसांशी बोलतो तसंच बोलायचं.
आणि त्यामुळे तो जो मला स्वतःला वाटतं ते मी मुळीच कश कुठल्याला याला विरोध करत नाही, कारण मला असं लक्षात आहे आलेलं आहे इतक्या ह्यानी की आई वडील जो डिसिजन मुलांच्या बाबतीत घेतात, मग बोलण्याचा असो काही असो, तो त्यांनी विचारपूर्वक घेतलेला असतो. परत प्रत्येक पिढीचे पुढच्या आणि पुढच्या पिढीचे मागच्या पिढीचे विचार सगळे एक असत नाहीत. आम्हाला एक गोड वाटते म्हणून त्यांनी तसं बोलावं कशाला. पण झालं आहे काय माहिती आहे का, की त्यामुळे ती मुलं शुद्धच बोलतात. म्हणजे असं आले जाले काय हे असलं ल ल ल नाही र ला रच म्हणणार. म्हणजे मला असं नाही वाटत की आमची मुलं आम्ही बोबडं बोलत होतो म्हणून बोबडं बोलतात आता, हे म्हणजे एखादा शब्द एखादा अक्षर नीट बोला असं काही नाही होत आहे, ते ते काळानुरूप होतंच. पण जर त्यांनी ठरवलं तर ते तसं आपण मान्य करायचं. तर त्यामुळे होते काय गंमत माहिती आहे का, की माझ्या स्वतःच्यामध्ये ते लहानपणच आमचं आमच्या दृष्टीने एकदम मोठीच झाल्यासारखी. म्हणजे कसं तुम्हाला दोन उदाहरणं सांगते, तुम्हाला गंमत वाटेल ऐका. एक आमच्या तिथे समोर ओळखीची एक मुलगी आहे, छोटी मुलगी आहे, दोन एक वर्षाची आहे. त्या दिवशी ती आली होती, पायात छान नवे बूट होते. म्हणून तिला म्हटलं, अरे वा, बूट बूट नवीन आणले वाटतं बाबांनी. तर तिने काय सांगावं ठसक्यात, बाबांनी आणले नाहीत, मागवले. मला इतकं हसू यायला लागलं, एवढीशी चिमुरडी आणि आणणं आणि मागवण्यातला फरक सांगा कळतोय तिला. चांगलंच आहे ना ते, काही वाईट नाही आहे. पण मी ज्या यांनी गेले होते अपेक्षेने, तर ती हो बाबांनी आणलेत असं काहीतरी सांगेल वगैरे. दुसरं एक उदाहरण तुम्हाला सांगते की आमच्या घरातल्या झोपाळ्यावर मी आजूबाजूची छोटी छोटी मुलं घेऊन झोके घेत बसले होते आणि त्यांच्यासाठी वाचायला म्हणून मी माधुरी पुरंदर यांचं एक पुस्तक आणलं होतं वाचायला घरातलं. तर ते वाचून दाखवत होते. तर माझ्या शेजारची मुलगी वय वर्षे पाच, ती जरा चुळबुळ करत होती. म्हटलं काय गं तुला वाचायचं आहे असं मी तिला चेष्टेतच म्हटलं. पाच वर्षाची मुलगी काय वाचणार असं मला वाटत होतं. हो म्हणाले, मला वाचायचं आहे. मग दिलं तर तिने अस्खलित वाचायला लागली. म्हणजे ती इंग्लिश मीडियममध्ये जाणारी पाच वर्षाची मुलगी, पाच सहा वर्षाची, म्हणून ती छान वाचायला लागली. म्हटलं मला अगदी कौतुकच वाटलं की अरे वा, तू किती छान वाचतेस गं, कसं काय येतं बुवा तुला वाचायला असं म्हटलं. तर तिने काय सांगावं मला, मी फोनेटिक्सच्या क्लासला जात होते ना म्हणून मला वाचायला यायला लागलं. अरे देवा म्हटलं, आता हे फोनेटिक्स वगैरे एवढ्या पाच पाच आणि सहा सहा वर्षाच्या मुलांच्या तोंडून ऐकायचं म्हणजे जरा जास्तच झालं ना. पण मला कौतुक वाटलं की कसं ते जग बदलतं, कसे ते विचार बदलतात, कसं एक्सपोजर मिळाल्यामुळे विचार अंमलात आणले जातात, याचं मला फार कौतुक वाटलं. पण त्याचवेळी हे पण वाटलं की तो लढीवाळपणा गेला.
हो मला शिकवले किंवा मी पल्ले, मी पल्लो, ह्याच्यातले ते संध्याकाळचा जो लढीवाळपणा होता ना, ते मी फोनेटिक्समध्ये शिकले. हे पाच वर्षाच्या मुलीच्या तोंडून मला ऐकायला जरा हे वाटलं, पण हरकत नाही आहे, प्रत्येक पिढीची आपली भाषा असते त्याप्रमाणे. पण तुम्हाला म्हटलं ही गंमत सांगा की आले पल्लो हे कसं आपण बोलतो आणि ही पाच सहा वर्षाची मुलं किती अस्खलितपणाने मराठी बोलतात. तर मराठीचं भवितव्य उज्ज्वल आहे म्हणायला हरकत नाही अशा मुलांच्यामुळे. तर तुम्हाला कसं वाटतं, काय वाटलं, गंमत आली का ह्याच्यामध्ये? तर ते बघा, सांगा मला, कॉमेंट करा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.